नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा 2025 यांचे 27 मे पासून पेपर सुरू होणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी मानसशास्त्र म्हणजे सायकोलॉजीवरचे सुपरफास्ट रिव्हिजन करून घेणार आहोत मित्रांनो. ठीक आहे, जवळपास 30 प्रश्न आपण 15 मिनिटांमध्ये कव्हर करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी घेऊन आलेले आहोत मित्रांनो. फक्त 15 मिनिटात आपल्याला 30 प्रश्नाचा सराव या ठिकाणी होणार आहेत. ओके, त्यापूर्वी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे. टेलिग्राम ग्रुपची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट आणि सोबतच मित्रांनो आपल्या क्लासची लिंक त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. ओके, चला बघूया प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला विचारले जातात. बघा, पहिला प्रश्न काय केलेला आहे, महत्त्वाचे प्रश्न आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत आपल्याला बघायचा आहे. बघा, बालकांच्या शिक्षणाचे हक्क यालाच इंग्रजीमध्ये राईट टू एज्युकेशन असे म्हणणार, कोणत्या कायद्याने भारतात लागू झाले? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे तर पर्याय बी, शिक्षण हक्क कायदा 2009 पासून भारतात लागू झालेले आहेत. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचेच प्रश्न आपण घेऊन आलेलो आहोत मित्रांनो. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, व्यक्तिमत्व याला इंग्रजीमध्ये पर्सनॅलिटी म्हणणार, हे कशाचे परिणाम आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, पर्याय सी, अनुवांशिकता आणि पर्यावरण यांच्यातील गुंतागुंतीच्या आंतरक्रियेचा आहे. तर व्यक्तिमत्व हे या ठिकाणी याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळालेला आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, अनुवांशिकता पर्यावरण यांच्यातील जी गुंतागुंती आहे त्यालाच आपण व्यक्तिमत्व असे म्हणणार, पर्सनॅलिटी असे म्हणणार. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया, 3 नंबरचा बघा, स्मृतीचे प्रकार म्हणजेच टाइप्स ऑफ मेमरी कोणते आहे, स्मृतीचे प्रकार कोणकोणते आहे असा प्रश्न केला आहे. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय बी, संवेदी स्मृती, अल्पकालीन स्मृती आणि दीर्घकालीन स्मृती. बघा, स्मृती म्हणजे मेमरी, मेमरीचे प्रकार विचारले आपल्याला सरळ. ओके, लक्षात ठेवता येईल, संवेदी स्मृती म्हणजेच आपण याला काय म्हणणार, इमोशनल. ओके, अल्पकालीन स्मृती, अल्पकालीन म्हणजे काही काळापर्यंत, त्याच्यानंतर दीर्घकालीन म्हणजे निरंतर. ठीक आहे, वर्षानुवर्ष. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर 4 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे आपल्याला या ठिकाणी, अध्ययनाचे मानसिक घटक म्हणजेच आपण मेंटल फॅक्टर्स इन लर्निंग असे म्हणणार, कोणते आहेत?
अध्ययनाचे मानसिक घटक विचारले. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ए, बुद्धिमत्ता, अवधान, प्रेरणा आणि आकलन हे आहे मित्रांनो मानसिक घटक आहे अध्ययनाचे. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती Ignite Career Point या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलवरती प्रेस करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. मित्रांनो, आपण आपल्या या चॅनलवरती दररोज नवनवीन व्हिडिओज टाकत असतो. तुम्ही बघत असाल आपल्या या चॅनलवरती आपल्याला दररोज व्हिडिओ पाहायला मिळत आहेत. ओके, आणि मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, सोबतच व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. ठीक आहे, आणि टेलिग्राम ग्रुपला जर जॉईन झाले नसाल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. बघूया पुढचा प्रश्न काय दिलेला आहे. 5 नंबरचा बघा, मानसिक विकास यालाच आपण म्हणणार मेंटल डेव्हलपमेंट म्हणजे काय? तर बघा मित्रांनो, मानसिक विकास म्हणजेच काय, तर विचार करणे, ठीक आहे, तर्क करणे, स्मृती म्हणजे मेमरी आणि समस्या सोडवण्याच्या क्षमतेचा विकास म्हणजेच मानसिक विकास होय. लक्षात राहतील. चला 6 नंबरचा प्रश्न बघूया. महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी घेत आहोत. प्रश्न क्रमांक 6 काय दिलेला आहे, बालकांच्या विकासातील खेळाचे महत्त्व म्हणजेच importance of play in child development काय आहे? तर बघा, बालकाच्या विकासामध्ये खेळांचं महत्त्व काय असा प्रश्न केलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी, शारीरिक विकास, बालकांचा शारीरिक विकास, बालकांचा संज्ञानात्मक विकास, बालकांचा भावनिक विकास आणि सामाजिक विकासाला प्रोत्साहन देणे हे बालकांच्या विकासातील खेळाचे महत्त्वाचे आहे मित्रांनो. ठीक आहे, खेळामध्ये एवढे विकास होतात. चला पुढचा प्रश्न बघूया. 7 नंबरचा, अध्ययन अक्षमता म्हणजेच लर्निंग डिसेबिलिटी असलेल्या विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी शिक्षकांनी काय करायला पाहिजे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ए, त्यांच्या गरजेनुसार विशेष अध्यापन पद्धती आणि आधार पुरवणे हे शिक्षकांचे कार्य आहे अध्ययन अक्षमतामध्ये, लर्निंग डिसेबिलिटीमध्ये. प्रश्न क्रमांक 8 बघा काय दिलेला आहे, तर भावनात्मक बुद्धिमत्तेचे घटक म्हणजेच आपण याला म्हणणार कॉम्पोनंट्स ऑफ इमोशनल इंटेलिजन्स हे कोणी मांडले? भावनात्मक बुद्धिमत्तेचे घटक कोणी मांडले? तर मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय डी, डॅनियल गोलमन यांनी मांडलेले आहेत. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर 9 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, प्रोत्साहन, प्रोत्साहनालाच आपण इन्सेंटिव्ह म्हणणार, हे कशाचे उदाहरण आहे? तर बघा या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय ए, बाह्य प्रेरणा. ओके, प्रोत्साहनने काय आहे, काय होईल तर बाह्य प्रेरणा होईल. ओके, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघूया, 9 नंबरचा काय दिलेला आहे बघा, 10 नंबरचा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. प्रश्न असा आहे मित्रांनो, तर समस्या सोडवण्याच्या क्रियेतील प्रॉब्लेम सॉल्व्हिंग प्रोसेस दृढ निश्चय म्हणजे फिक्सेशन म्हणजे काय असा प्रश्न केलाय.
तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय बी, एखाद्या विशिष्ट दृष्टिकोन किंवा उपायाला चिटकून राहणे ज्यामुळे नवीन उपाय शोधणे कठीण होते. हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. चला 11 नंबरचा प्रश्न पाहूया. महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न असा केलेला आहे, विकासाची तत्वे, प्रिन्सिपल ऑफ डेव्हलपमेंट खालीलपैकी कोणते आहेत? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय सी, विकास हा डोक्याकडून पायाकडे आणि मध्यभागाकडून बाहेरील बाजूस होतो. यालाच आपण विकासाची तत्वे म्हणणार मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. 12 नंबरचा प्रश्न काय आहे? तर स्मृतीतील माहितीचे सांकेतीकरण. मित्रांनो, यालाच इनकोडिंग इन मेमरी म्हणणार. म्हणजे काय? स्मृतीतील माहितीचे सांकेतीकरण म्हणजे काय असा प्रश्न केलाय. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय बी, माहितीला स्मृतीत साठवण्यासाठी योग्य स्वरूपात रूपांतरित करणे म्हणजे स्मृतीतील माहितीचे सांकेतीकरण होय. ओके, 13 नंबरचा प्रश्न बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. संवेग, संवेगला इंग्रजीमध्ये इमोशन म्हणतात, लक्षात ठेवायचं आहे, म्हणजे काय? ठीक आहे, तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, शारीरिक बदल, भावनिक अनुभव आणि वर्तन प्रक्रिया यांचा एक जटिल अनुभव म्हणजेच इमोशन होय. लक्षात राहतील. बघा 14 नंबरचा प्रश्न काय केलेला आहे. प्रश्न आहे मित्रांनो की अध्यापन, यालाच टीचिंग असे म्हणणार. टीचिंग म्हणजे काय, अध्यापन म्हणजे काय? या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. आणि सोबतच अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या क्लासचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि मित्रांनो, टेलिग्राम ग्रुपला जॉईन झाले नसाल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपसुद्धा जॉईन करायचा आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. ओके, चला या प्रश्नाचा आन्सर काय असणार आहे? तर या प्रश्नाचा आन्सर आहे पर्याय ए, विद्यार्थ्यांच्या शिकण्याच्या प्रक्रियेला मार्गदर्शन करणे आणि सुविधा देणे हे अध्यापन म्हणजे टीचिंगचे महत्त्व आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर 15 नंबरचा प्रश्न बघूया. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तणावाचे शारीरिक परिणाम म्हणजेच फिजिकल इफेक्ट ऑफ स्ट्रेस हे कोणते आहेत? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी, उच्च रक्तदाब, पचनाचे त्रास, रोगप्रतिकारशक्ती कमी होणे हे आहेत तणावाचे शारीरिक परिणाम. ओके, लक्षात राहतील. 16 नंबरचा प्रश्न बघूया. महत्त्वाचा प्रश्न आहे. शिक्षणातील अभिप्रेरणाची भूमिका, role of motivation in education काय आहे? शिक्षणातील अभिप्रेरणाची भूमिका काय आहे असा प्रश्न केलाय. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी, विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी प्रेरित करणे आणि त्यांची कामगिरी सुधारणे हे शिक्षणातील अभिप्रेरणेची मुख्य भूमिका आहे. लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर 17 नंबरचा प्रश्न पहा. महत्त्वाचा प्रश्न आहे. सर्जनशीलता, सर्जनशीलताला इंग्रजीमध्ये क्रिएटिव्हिटी म्हणतंय आणि बुद्धिमत्ता, बुद्धिमत्तेला बघा मित्रांनो इंटेलिजन्स, लक्षात ठेवायचं आहे. यांच्यातील संबंध काय बघा, क्रिएटिव्हिटी आणि इंटेलिजन्स यांच्यामधला संबंध विचारले, याला सर्जनशीलता आणि बुद्धिमत्ता याचा संबंध विचारलाय. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, उच्च बुद्धिमत्ता सर्जनशीलतेसाठी आवश्यक आहे, परंतु ती एकमेव अट नाही आहे.
ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. उच्च बुद्धिमत्ता सर्जनशीलतेसाठी आवश्यक आहे, पण ती एकमेव अट नाही आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. चला 18 नंबरचा प्रश्न पाहूया. महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न काय केलेला आहे बघा मित्रांनो, सर्वसमावेशक शिक्षण यालाच आपण इन्क्लुसिव्ह एज्युकेशन असे म्हणतो, याचे महत्त्व काय आहे? समावेशक शिक्षण याचे महत्त्व काय असा प्रश्न केला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, सर्व विद्यार्थ्यांना समान संधी प्राप्त करण्यासाठी आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सर्वसमावेशक शिक्षण हे महत्त्वाचं आहे. 19 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, बालकाच्या विकासातील कुटुंब म्हणजे फॅमिली इन चाइल्ड डेव्हलपमेंट कशाची भूमिका बजावते? बघा, बालकाच्या विकासातील जे कुटुंब आहे ते कशाची भूमिका बजावते असा प्रश्न केला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे बालक कुटुंबातील परस्पर संवादातून सामाजिक, भावनिक आणि नैतिक विकास होतो. याचा बालकाचा जो विकास आहे मित्रांनो कुटुंबातील परस्पर संवादातून तर सामाजिक विकास होतो, त्याच्यानंतर भावनिक, त्याच्यानंतर नैतिक विकास होतो. ओके, सामाजिक सोशल, भावनिक इमोशन, नैतिक मॉरल डेव्हलपमेंट. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर 20 नंबरचा प्रश्न बघा, प्रश्न काय केलेला आहे तर शिक्षणातील नैतिक मूल्ये म्हणजेच का महत्त्वाची आहे, इथिकल व्हॅल्यू इन एज्युकेशन का महत्त्वाचं आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, विद्यार्थ्यांना जबाबदार नागरिक बनण्यासाठी आणि त्यांच्या सहानुभूती, आदर्श यासारख्या मूल्यांचा विकास करण्यासाठी शिक्षणातील नैतिक मूल्ये हे महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. 21 नंबरचा प्रश्न बघा, प्रश्न काय केलेला आहे तर विकासाचे क्षेत्र डोमेन ऑफ डेव्हलपमेंट कोणते आहे? विकासाचे क्षेत्र कोणते आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी, विकास हे शारीरिक होतो, विकास संज्ञानात्मक म्हणजे बौद्धिक विकास होतो, भावनिक म्हणजे इमोशनल विकास, इमोशन विकास किंवा इमोशनल म्हणणार, सामाजिक म्हणजे सोशल. बघा इंग्रजीमध्ये पण लक्षात ठेवायचं आहे, शारीरिकला आपण फिजिकल डेव्हलपमेंट म्हणणार, ठीक आहे, संज्ञानात्मकला कॉग्नेटिव्ह, ठीक आहे, कॉग्नेटिव्ह, त्याच्यानंतर भावनिकला इमोशनल, त्याच्यानंतर सामाजिकला सोशल. ठीक आहे, पॉईंट लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा आहे, विकासाचे क्षेत्र आहे मित्रांनो. त्याच्यानंतर 22 नंबरचा प्रश्न बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न असा केलेला आहे की अवधान विचलित यालाच आपण म्हणणार डिस्ट्रॅक्शन कशामुळे कमी करता येतो? डिस्ट्रॅक्शन कशामुळे कमी करता येतो? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी, शांत आणि अनुकूल अध्ययनाचे वातावरणामुळे आपल्याला डिस्ट्रॅक्शन कमी करता येतो. ओके, त्याच्यानंतर 23 नंबरचा प्रश्न बघूया, महत्त्वाचा प्रश्न आहे. सकारात्मक शिक्षण विद्यार्थी संबंधाचे पॉझिटिव्ह टीचर स्टुडंट रिलेशनशिप महत्त्वाचे काय आहे?
या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय बी, यामुळे विद्यार्थ्यांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण होते आणि अध्ययनाला प्रोत्साहन मिळते. लक्षात राहतील. चला पुढचा प्रश्न बघूया. 24 नंबरचा प्रश्न. प्रश्न असा केलेला आहे, शिक्षणातील समस्येचे निदान यालाच diagnosis of a problem in education म्हणणार, कशासाठी महत्त्वाचं आहे? शिक्षणातील समस्येचा निदान कशासाठी महत्त्वाचं आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी, विद्यार्थ्यांच्या शिकण्यातील अडचणी ओळखण्यासाठी आणि त्यावर उपाययोजना करण्यासाठी समस्येचा निदान हे शिक्षणामध्ये महत्त्वाचा आहे. ओके, 25 नंबरचा प्रश्न बघूया. प्रश्न काय केलेला आहे, मानसिक आरोग्य याला मेंटल हेल्थ म्हणणार आपण, चांगले राखण्यासाठी काय महत्त्वाचे आहे? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए, योग्य आहार, व्यायाम, पुरेशी झोप आणि सामाजिक संबंध हे महत्त्वाचे आहे. मानसिक आरोग्य जर सुदृढ करायचे असतील तर मित्रांनो योग्य असा आहार खायचा आहे, त्याच्यानंतर दररोज व्यायाम करायचा आहे, पुरेशी झोप जवळपास 6 तास तरी झोप घ्यायची आहे, त्याच्यानंतर सामाजिक संबंध म्हणजेच सोशली इंटरॅक्ट राहायचं आहे. ठीक आहे, सोशल इंटरॅक्ट राहायचं आहे म्हणजे समाजासोबत संबंध ठेवायचा आहे, तेव्हा मानसिक आरोग्य हे चांगले राहतील. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर 26 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे या ठिकाणी, अध्ययनाचे परिणामकारक मार्ग म्हणजे इफेक्टिव्ह वेज ऑफ लर्निंग कोणते आहे? बघा अध्ययनामध्ये परिणामकारक कोणते मार्ग आहे असा प्रश्न केला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, सक्रिय सहभाग, चर्चा, समस्या सोडवणे आणि अनुभवातून शिकणे. बघा अध्ययनामध्ये जे परिणामकारक मार्ग आहे मित्रांनो, इफेक्टिव्ह वेज, इफेक्टिव्ह कोणता आहे लर्निंगसाठी, इफेक्टिव्ह दिशा किंवा वेज कोणती आहे असा प्रश्न केला तर सक्रिय सहभाग. बघा कोणत्याही एखाद्या, आता समजा एखाद्या वेळेस आपण जर ग्रुपमध्ये लर्निंग करत असेल, ग्रुपमध्ये शिकत असेल तर त्यामध्ये सक्रिय सहभाग आपला असला पाहिजे. ठीक आहे, मेंटली आपण इन्व्हॉल्व पाहिजे त्यामध्ये. जर फिजिकली इन्व्हॉल्व राहिलो तर सक्रिय सहभाग होणार का नाही, त्यासाठी मेंटली काय राहायचं आहे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व राहायचं आहे. त्याच्यानंतर चर्चा, बघा ग्रुपमध्ये चर्चा करणे हे अतिशय महत्त्वाचं आहे, अध्ययनाचे परिणामकारक आहे. बघा समस्या सोडवणे, जिथे आपल्याला अडचण येत आहे, एखादा पॉईंट समजत नसेल किंवा एखादा मुद्दा आपल्याला कळत नसेल तर ती समस्या सोडून घेणे, इतरांना मदत करायला सांगणे, हे समस्या सोडवल्याने आपल्याला अध्ययनामध्ये काय होईल तर चांगला परिणाम होईल आपल्या अध्ययनामध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर अनुभवातून शिकणे. ओके, अनुभवातून शिकणे हा सुद्धा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर 27 नंबरचा प्रश्न बघा. प्रश्न काय केलेला आहे या ठिकाणी स्क्रीनवरती दिसत आहे आपल्याला, व्यक्तिमत्व विकासावर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट सामाजिक आर्थिक स्थितीचा कसा परिणाम होतो. बघा जे आपलं व्यक्तिमत्व विकास आहे यावरती सामाजिक आर्थिक स्थितीचा कसा परिणाम होतो.
मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी, सामाजिक आर्थिक स्थितीत संधी, संसाधने, अनुभवांवर परिणाम करून व्यक्तिमत्वाला आकार देणे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर 28 नंबरचा प्रश्न बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न असा केलेला आहे की प्रोत्साहन, यालाच आपण इंग्रजीत मोटिवेशन म्हणणार, कशास मदत करते? मोटिवेशन हे कशासाठी मदत करते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय बी, सॉरी पर्याय डी आहे, ध्येय केंद्रित वर्तन. म्हणजेच काय असणार आहे, तर आपल्याला जे काही अचीव करायचं आहे किंवा जो आपला काही ध्येय आहे त्यासाठी मोटिवेशन खूप महत्त्वाचं आहे. ओके, ध्येय केंद्रित वर्तन, ओके, महत्त्वाचं आहे. आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय डी. त्याच्यानंतर आजच्या सेशनचा शेवटचा प्रश्न आहे. बघा, प्रश्न काय केलेला आहे, तर समस्या सोडवण्याच्या क्रियेतील प्रॉब्लेम सॉल्विंग प्रोसेस विचारमंथन या म्हणजे काय? ब्रेनस्टॉर्मिंग. ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, समस्येच्या निराकरणासाठी शक्य तितका कल्पना आणि उपाय निर्माण करणे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ओके, किती प्रश्नाचे उत्तर करेक्ट आले ते कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. आणि सोबत अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन केलं नसेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा. त्यामध्ये आपण स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट सोबतच व्हिडिओची लिंक त्या ठिकाणी टाकत असतो. टेलिग्राम ग्रुपची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. ओके मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.